नमस्कार, मी रवी सिसोदे, जिल्हा कोषाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर यांची एक शाखा आहे आणि हा राज्यव्यापी संप आहे परिचारकांचा. अनेक दिवसापासून परिचारकांच्या काही प्रलंबित मागण्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी पंधरा ते सोळा आमचा लाक्षणीय धरणे आंदोलन होते की जेणेकरून शासनानं पंधरा आणि सोळा तारखेला आमच्या मागण्याविषयी बैठक बोलवण्यात यावी, पण अद्याप तसं झालेलं नाही आहे. म्हणून आम्हाला नाविलाजास्तव सतरा तारखेचा आमचा एक दिवसाचा लाक्षणीय एक दिवसाचा कामबंद आंदोलन आहे. तरी देखील संध्याकाळपर्यंत जर शासनाने जर आमच्या परिचारकांच्या प्रलंबित मागण्यांविषयी जर बैठक लावली नाही तर अठरा तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर परिचारिका परिचारिका संघटना ह्या रस्त्यावरती येणार आहे आणि कामबंद हा बेमुदत स्वरूपामध्ये यानंतर चालणार आहे. आमच्या काही जिव्हाळ्याच्या आणि प्रलंबित मागण्या आहेत जे की आम्ही वारंवार या ठिकाणी प्रशासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण अद्यापही त्याची दखल घेण्यात आली नाही. जसे की वेतन त्रुटी, याच्यामध्ये सुद्धा परिचारिका संवर्गावरती खूप मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण बघितलं असेल मागे कोविडचा काळ होता, त्यामध्ये आम्हाला एक कोविड योद्धा म्हणून फक्त सन्मानित करण्यात आलं, पण कसल्याही प्रकारचा जोखीम भत्ता आम्हाला देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे जोखीम भत्ता मिळावा, नर्सिंग अलाउन्सेस मिळाले पाहिजे, प्रायव्हेटायझेशन खाजगीकरण हे बंद झालं पाहिजे. त्यानंतर परिचारकांच्या पदभरतीमध्ये पदनामामध्ये बदल झाला पाहिजे, हे आमची वर्षानुवर्षाची मागणी आहे. याच्यासाठी सुद्धा आमचा हा लाक्षणिक संप आहे. त्यानंतर परिचारकांच्या आस्थापनाविषयी कामकाजातील जी काही दिरंगाई आहे हे दूर झाली पाहिजे. नव्यानं एक धोरण या ठिकाणी लागू करण्यात आलेलं आहे परिचारिका संवर्गामध्ये, ते म्हणजे ऐंशी आणि वीस, ऐंशी टक्के महिला आणि वीस टक्के पुरुष. या ठिकाणी शासनानेच आपण एकीकडे म्हणतो की कसल्याही प्रकारचं लिंगभेद जातीभेद नाही झालं पाहिजे आणि प्रशासन स्वतःच ह्या गोष्टीला सुरुवात करून आमच्यामध्ये कॅटेगराईज करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, जे की ऐंशी वीस, ऐंशी टक्के महिला वर्ग आणि वीस टक्के पुरुष वर्ग. हा पुरुष वर्गावरती, पुरुष परिचारका वर्गावरती सगळ्यात मोठा अन्याय आहे. हा जाहीर हा जी आर जाहीररित्या रद्द होईपर्यंत आमचा हा संप या ठिकाणी चालण्यात येणार आहे. अशा आमच्या ह्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहे.
राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघ संघटना मुख्यालय लातूर या संघटनेच्या नेतृत्वाखाली शाखा नांदेड ही आमची संघटना आहे.
धन्यवाद. हा.
मी केशव जिंकलवाड या शाखेचा सचिव या पदावर कार्यरत आहे. शासनाने आम्हाला आमच्या जे मागण्या आहेत हे नव्याने मागण्या नाहीत, प्रलंबित मागण्या आहेत. सात वर्षापासून आम्ही शासनाकडे हे मागण्या पाठपुरावा करत आहे. मग ते किल्लर समिती असेल किंवा मग वेतन त्रुटीचा जो विषय आहे, एम जी पी वायचा जो विषय आहे, पदनामाचा नर्सेसचा विषय आहे. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. ज्या पदनामासाठी ग्रामसेवक तलाठी यांनी मागणी न केली हो मागणी केली नाही, परंतु त्यांना ऑफिसर म्हणून मागणी त्यांची मान्य झालेली आहे. आमची ही मुळात मागणी सात वर्षापूर्वीची आहे, प्रलंबित मागणी आहेत. या मागण्यामध्ये नर्सिंग ऑफिसर ही मागणी आमची शासनाला बिना पैशाची होती, त्याला पैसा पण लागत नाही, वित्त विभागावर कुठलाही भुर्दंड येत नाही. नर्सिंग ऑफिसर ही मागणी आमची मुळात सात वर्षापूर्वी शासनाकडे आम्ही लावून धरलेली आहे, पण शासनाने त्याच्यावर कुठे दखल घेतली नाही. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना याच्या मुख्यालय लातूरच्या नेतृत्वाखाली दिनांक पंधरा सोळा जुलै आझाद मैदान येथे धरणे आंदोलन, शासनाचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन केले. त्या धरणे आंदोलनामध्ये शासनाने आमची कुठली दखल घेतली नाही. ना इलाज तो आम्हाला सतरा तारखेला कामबंद आंदोलन करायची पाळी शासनाने आणलेली आहे. आणि जे आमच्या मागण्या आहेत ते आमच्या न्यायिक मागण्या आहेत, हक्काच्या मागण्या आहेत, प्रलंबित मागण्या आहेत आणि ते मागण्या शासनाने आमच्या आमचे आमचा अंत न घेता आम्हाला रस्त्यावर उन्हामध्ये बसव म्हणजे उन्हामध्ये आणि रस्त्यामध्ये मुलं बाळ घरी सोडून आम्हाला हे या रस्त्यावर उतरण्याची वेळ शासनाने आणू नये, ही मा शासनाला आमची विनंती आहे. आमच्या जे काही प्रलंबित मागण्या आहेत, मग वेतन तुरटीमध्ये शासनाने आमच्यावर केलेला मोठा अन्याय आहे. एस फोर्टीन आम्हाला परिचारिकांना एस फोर्टीन मधून एन एस फिफ्टीन मध्ये वेतन तुरटी आम्हाला दिलेली पाहिजे होती, परंतु दिली नाही. एम जे पी वायचा पत्ता शासनाने आपल्याला प्रशासनाने इथल्या शासनाला पत्र दिलेलं आहे, आयुक्ताने पत्र दिलेलं आहे की यांचा एम जे पी वायचा भत्ता मिळाला पाहिजे, परंतु मिळालेला नाही. कोविड काळामध्ये शासनाने कोविड योद्धा म्हणून आम्हाला स पदवी दिलेली आहे, फ्रंट लाईन वर्कर म्हणून, परंतु कोविड भत्ता आम्हाला आजपर्यंत मिळालेला नाही. तरी आमच्या सोबत काम करणारे जे रेसिडेंट डॉक्टर आहेत त्यांना कोविड भत्ता मिळाला, परंतु आम्हाला परिचारिकांना कोविड
आपल्या आपल्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील भूमिका काय
कोविड भत्ता मिळालेला नाही. आम्ही शासनाला इशारा देऊ इच्छितो, राज्यव्यापी संप आहे, मग जे जे हॉस्पिटल पासून I G M Nagpur पर्यंत सर्व जे एम सी मध्ये महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के कामबंद आंदोलन आहे. जर शासनाने सतरा तारीख आणि अठरा तारीख जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर अठरा तारखेपासून शंभर टक्के कामबंद आंदोलन आम्ही करणार आहे. आणि शासनाला आमचा इशारा आहे, आमचा अंत बघू नका, कारण परिचारिका जर रस्त्यावर उतरल्या आम्हाला रुग्णसेवा कुठेही विस्कळीत करायची नाही, हे आमच्या रक्तामध्ये सुद्धा नाही. आम्ही निस्वार्थपणे सेवा करणारी आमची परिचारिका परिचारिका सेवा सर्व्हिस आहे आणि आमचा तो हेतू नाही रुग्णाला विस्कळीत करणाऱ्या शासनाला वेठीस धरणार, परंतु शासनाने ही आमच्यावर आज वेळ आणलेली आहे. मायबाप सरकारने आमचा हा जे काय मागण्या आहेत ते मागण्या आजच्या आज त्यांनी मान्य करावं आणि आम्हाला आमच्या मागण्या हक्काच्या त्यांनी द्यावा, एवढीच आमची विनंती आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उद्यापासून शंभर टक्के सर्व जे एम सी मध्ये काम बंद आंदोलन होणार. आज आहे, उद्या पण होणार.
संपामध्ये किती कर्मचारी?
आज आमच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड येथील साडेपाचशे परिचारिका आहेत. त्या साडेपाचशे परिचारिका शंभर टक्के संपामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय नांदेड येथील तीस कर्मचारी संपामध्ये आहेत. त्याचबरोबर गुरु गोविंद सिंग गुरु गोविंद सिंग रुग्णालय जे सिटीमध्ये आहे, त्याचबरोबर ते गुरु गोविंद रुग्णालय आणि वुमन्स हॉस्पिटल श्यामनगरचं इथले शंभर कर्मचारी आज आमच्या या संपामध्ये आहेत. महाराष्ट्राचे परिचारिका संघटना जवळपास एक हजार कर्मचारी या संपामध्ये आहेत. जर शासनाने दखल घेतली नाही तर उद्या आर एच आणि पी एस सी उपकेंद्र हे सर्व परिचारिका रस्त्यावर उतरतील, कामबंद आंदोलन करतील. शासनाने आमची अंत बघू नये, आमची दखल, आमच्या मागण्याची दखल घ्यावी, एवढीच आम्ही मायबाप सरकारला विनंती आहे. आणि या परिचारिकांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. सात वर्षापासून सतत आम्हाला आंदोलन करण्याची आमच्यावर वेळ शासनाने आणलेली आहे आणि शासन आम्हाला सांगत आहे की तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई करू, परंतु आम्ही शासनाला एक सात वर्षापासून निवेदन देऊन सुद्धा शासन दखल घेत नसेल तर शिस्तभंगाची कारवाई कोणावर झाली पाहिजे की या शासनाने, या प्रशासनाने जे जी आर काढले, ज्या शासनाने जी आर आयुक्ताने जी आर काढला, परंतु या प्रशासनाने त्या जी आर ला केराची टोपली दाखवलेली आहे. याचा विचार शासनाने करावा. आणि या आमच्या डी एम आर चे हसन मुश्रीफ साहेब आहेत, जे वैद्यकीय मंत्री आहेत, या वैद्यकीय मंत्री अजितदादाच्या पक्षाचे आहेत, तर त्यांना मी विनंती करतो, वित्त विभाग तुमच्याकडे आहे आणि हे आमच्या मागण्या तुम्ही शंभर टक्के लावून लावून धरलेल्या आहे, ते मान्य करा, एवढीच आम्ही हसन मुश्रीफ साहेबांना विनंती करतो. ते.